जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे वडगाव तालुका कराड येथे भव्य दिव्य आमदार केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे वडगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटाला पळाला व गटाला बकासूरचे नेमकं काय घडले ते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे वडगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व लखन गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 2मधून पळाले. मित्रांनो, या गट क्रमांक 21मध्ये बकासूर व लखनची गाडी खूप जबरदस्तरित्या पळत होती. मात्र कालांतराने बकासूर व लखनची गाडी दुसऱ्या तासामध्ये गेली व गाडी फॉल झाली आहे. तर मित्रांनो, आज देखील आपल्या सर्वांचा लाडका बकासूर खूप सुंदररित्याच पळत होता. मात्र लखनने गाडी दुसऱ्या तासामध्ये ओढली आणि त्यामुळेच बकासूरची व लखनची या गट क्रमांक 21मध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण की हे म्हटलं की हे सर्व प्रकार घडतच असतात. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.